कालच रात्री आकाशवाणी रोडला एका आमच्या भगिनीचा अपघात झाला, त्या अपघातामध्ये तिचं निधन झालं. आम्ही जाहीर निषेध करतो महानगरपालिका प्रशासन आणि सार्वजनिक बांधकाम विभाग अधिकाऱ्यांचा, त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हावा अशी आमची लोकहित मंच आणि पंधरा नंबर वार्डातील राजूभाई आहेत, म मनसूरभाई आहेत, अठरामधील नागरिक आहेत, त्यांच्या वतीनं आम्ही आज इथं रास्ता रोको आंदोलन केलं. किती किळसवाना या रस्त्याच्या वारंवार आम्ही पाठपुरावा जिल्हाधिकारी साहेब असो, पालकमंत्री असो, राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले, चांगले रस्ते असताना सुद्धा महा चांगले रस्ते असताना सुद्धा पी डब्ल्यू विभागाने सांगली मिरज रोड केला, पण कोल्हापूर रोडला आमच्या दुर्लक्ष केले. एवढे प्रमाणात खड्डे झाले, रस्त्याच्या अक्षरशः चाळण झाल्या आणि अधिकाऱ्यांना सुद्धा कुठं वारंवार या रोडला अपघात होते. काल आमच्या भगिनीचा इथं एस टीचा अपघात झाला, त्यात तिचं निधन झालं. की निर्लज्जपणाचा कळस आहे की बांधकाम विभाग अधिकाऱ्यांचा, यांना लाज लज्जा नाही, टक्केवारीचा बाजार फक्त झालेला आहे. हा रस्ता अजून केलेला नाही. पालकमंत्री पण कोल्हापूरला जाताना या रोडनं जातात, आमदार आहेत, खासदार आहेत, यांना काय वाटत नाहीत का जनतेचं? आमचा लोकहित मंच व अठरा नंबर वार्डातील नागरिकांच्या वतीनं आम्ही आज रास्ता रोको केला आणि अधिकाऱ्यांचा जाहीर निषेध केला आणि आमच्या भगिनीला पालकमंत्र्यांच्या आणि जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे आम्ही मागणी करतो की तात्काळ तिला मदत मिळावी अशी आम्ही लोकहित मंचाच्या वतीने मागणी करत आहे.
महानगरपालिकेचे प्रशा अधिकारी असतील किंवा पी डब्ल्यू डीचे अधिकारी असतील, त्यांच्याबाबत काय अ, भूमिका घेणार आहात तुम्ही?
त्यांना काही यांना लाज लज्जा हा शब्द आम्ही वापरतो, नालायक अधिकारी आम्ही शब्द वापरतो. कार्यकारी अभियंता म्हणतात की ड्रेनेज महानगरपालिकेचा ड्रेनेज विभागानं हे खोदायचं, त्याचा आमच्याकडे अजून काय आलेलं नाही. आणि बांधकाम विभाग काय करते, झोकेचं सोंग घेते काय की का?
त्या त्यांच्यावर कारवाई व्हावी अशी मागणी तुम्ही करताय का?
आमची लोकहित मंच अठरा नंबर वार्डातील सर्व नागरिक आणि युवा नेत्यांच्या वतीनं मागणी आहे की त्यांच्यावर सदोष म्हणून गुन्हा दाखल तात्काळ झाला पाहिजे, असे आमचे लोकहित मंचाच्या वतीने मी करत आहे अधिकाऱ्यांच्यावर. महानगरपालिकेचा, पीडब्ल्यूडी विभागाचा अधिकाऱ्यांवर मनुष्य गुन्हा, भगिनीला ते हे भरपाई मिळालीच पाहिजे. सार्वजनिक बांधकाम विभागाचा, सांगली महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचा, पीडब्ल्यूडी अधिकाऱ्यांचा मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. भगिनीला भरपाई मिळालीच पाहिजे. अधिकाऱ्यांच्यावर गुन्हा, सांगली महानगरपालिका अधिकाऱ्यांचा, हात पीडब्ल्यू अधिकाऱ्यांचा, पीडब्ल्यू अधिकाऱ्यांच्यावर गुन्हा,
हम्म.
सार्वजनिक बांधकाम अधिकाऱ्यांचा, महानगरपालिका प्रशासनाचा.
सार्वजनिक बांधकाम अधिकाऱ्यांचा, महानगरपालिका अधिकाऱ्यांचा भरपाई
निषेध असो.
मिळालीच पाहिजे.
मिळालीच पाहिजे.
मृत महिलाला न्याय मृत महिलाला न्याय, त्याची भरपाई त्यांच्या मालकांना.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालीच पाहिजे.
तिथं बघा, हे गाड्या नाही तिथं वर वरती उभं राहील. ती बस तिथे थांबली की नाही तिथे शूटिंग घ्या. म्हणजे ते ट्रॅफिकला किती अडथळा होते ते कळून येईल.
हा, लोक त्यांना
या तापल्यामुळे नाही.
किती पडलं
सगळ्यात बेकार जोर असं आहे ते बस स्टँडचं इथं बोर्ड आहे ना, बस थांबायचं बोर्ड आहे ना तिथं, तिथंच थांबलेलं हा, इथंच थांबलं.
तिथं काल तिथं थांबलं रात्री काय?
ती डीपी आहे की नाही, बरोबर तिथून त्या नेमकं कुठं झालं ते?
हा,
नाही, ते जाणार कुठं रस्त्यावरून जाणार.
तिथे ते उतरली पाण्याची ती अशी कडे आली.
पायी जाण्यासाठी नागरिकांना रस्ताच नाही इथं. पायी जाण्यासाठी नागरिकांना रस्त्याच्या मधोमधनं जायला लागतं.